गेले का नाही याची खात्रीच नाही मला विश्वासच बसत नाही की ते गेला असं नाही आणि जर गेलं असेल तर हे दुर्दैव आहे हे धक्कादायक आहे याच्या इतका आत्मविश्वास विश्वासघातकी या तलावर नाही जाऊ शकत कोणी जा, जा ज्या लोकांची लोकांनी टीका केली ज्या लोकांनी यांचं राजकीय करिअर बर्बाद करायचं ठरवलं असं तीच मागे त्यांनी तिथंच जाणं भेटायला त्याचं काय तोंड बघायचं आपले माणसं मारून टाकणारच त्याचं काय तोंड बघायचं इतका क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता की ज्याच्या लोकांना खून भरून आणला तेव्हा एकदाही त्याला कुटुंबाकडे लांबून कामाने यावं नाही वाटलं तुम्हाला कोणते उकाळ्या पकाळ्या एवढी माया फुडली त्याची की त्याला भेटायला जाऊ लागत काय कोमाते काय तुम्ही तिथं कोमाते अरे इतक्या क्रूर माणसाला जर भेटायला जाता तुम्ही तर या गोरगरीब मराठ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे देशमुटुंब कोणात पडलेलं आहे तुम्ही, का तुम्ही तुमच्या राजकारणासाठी तुमच्या एखाद्या पदासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडे तिकडे येणता ते उन्हा पडलंय कुटुंब कुठं हिंडतो नाहीत मग याच्यात यायचं नाही तिकडे झिंडायचं इकडं समाजाचं बी वाहवा करून घ्यायला पाहिजे समाजाचा हात पाठीवर पाहिजे आणि राजकारण पण करायचं कोणतं एकच करायचं ना मग इथं का बाकीच नाहीत का त्यांना कोणी बोलतं का हावतलं ही मोठे पण घ्यायची सन्मान घ्यायची तर मग कडीपर्यंत मान तुटूस तर लढायचं सुद्धा त्याला समाजाचा दाता म्हणते सेवक म्हणते इतक्या क्रूर माणसाला भेटायला गेला इतकी क्रूर तर ती नाही ते पंकजा मी पहिल्याने नाव घेतोय एका पत्रकारांनी विचारलं होतं की ती मंत्री झाली शुभेच्छा देताना का हो हो असं हो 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 केलं देणी मी देत नसतो म्हणजे कोटरचा दाखवली देणे किती कोट्टर आहे मी आणि त्याच्यावर मराठीचे पोरं फिदा झाले कारण मुंड्याच्या विरोधात लाट आहे तिथं मराठ्यांच्या पोरांची पोरांची लाट उसाळी याच्या बाजूने आणि ती त्याची इतकी क्रूर नाही मग यालाच नुसते पाडापाडीचा शिळे काहीतरी तिथे शुभेच्छा देऊ शकला नाही याने माणसच कापून टाकले त्याला भेटला जातो का ह्या जा मराठ्यांनी तुझ्यावर इतका विश्वास टाकला गोर गरीब मराठ्यांच्या पोरांच्या तोंडात माती कालतो का दुपारच औषध होतायला काळीच कापून नेणारा प्रति तोलावरचा हा पहिलाच माणूस असू शकतो जर गेला असेल तर त्याचं काय तोंड बघायचं कोणत्या मराठ्यांनी कमी केलं तुझ्या पक्षात होता पूर्वी त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना एवढी ली लीडने इतके मराठीच्या पट्ट्याने लीड दिली कोणतं बहुमत पाहिजे होत तीनशे सव्वा तीनशे पोराशे त्याचं तोंड सुद्धा बघत नव्हतं त्या पोरांनी रात्रांदिवस काम केलं त्र्याहत्तर गाव फिरवले त्यांनी गुलाल फेकला तुझ्या अंगावरती ज्याने क्रूरपणे हत्या केली ज्याने देशमुखांचं कुटुंब उघड्यावरती पाडलं त्या क्रूर कर्म्याला भेटाळला जातो म्हणजे हे मॅटर शंभर टक्के षडयंत्रात गुथल यांना आरोपी सोडून द्यायचे चार्जशीट फोडायचंय आरोपी सोडून द्यायचे हे मॅटर यांना पूर्ण दाबून टाकायचे आणि दाबायला जसा खून करणाऱ्यापेक्षा पेक्षा खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून जो घडून आणतो तो दोषी असतो ना तसा सरकारपेक्षा जास्त धस दोषी राहणार याच्यातला एक वी आरोपी सुटला तरी सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं याला तिरस्कार आहे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळाजवळती वार केला गेला म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगावं मी तो तोंडात आणणार आहे गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगादा आम्हाला वाटलं नव्हतं सुरेश दसीत अण्णा तो हो। इतक्या लवकर गुड घेते की अण्णा सगळे आणले काय त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं की मी भेट घेतलेली आहे पण जी भेट होती मोठा पारिवारिक होत स्वतः सुरेश स्पष्टीकरण दिलं पारिवारिकला चुलते नाही काय दोघा पारिवारिक चुलते नाही पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचा धन आणि मग ते तिथलं भाषण भाष्य नव्हतं ते हो तमाशातल्या लावण्या ते गाणे ते ढोंगण हालून बोलणं ते कुठं गेलं मग ते काय कोण झाला होतं आमच्या का फॅन कोण काय का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला समाजाने तुम्ही विस्वास ठेवला डोक्यात डोक्यात गुन्हाच होती कापले का काप मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नाड कापून नेणे हे तर कोणीच केलं नसणार ना आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाची त्याच्या खानदानीत त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आणि हे जर खरं असत तर एवढा विश्वास घात की या मराठ्यांनी माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारण भात करणारा मी विश्वास ठेवतो पाठ्या आहे ना कोणाची अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हाराम कोराव भैरव दे राजकारणासाठी थे मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी